तर बघा मित्रांनो, मी खाली इथं गवत काढायला ते इथनं हाक मारल्यावर नाही शिवम गवताला फडकं घेऊन आलाय. कसा घेऊन यायलाय. शाळेला गेलता मला? कधी आला शाळेत ना? आत्ता आलाय. तुला आ कुणा कॅनलवर ना? होय. तुला माझा आवाज आला घेऊन ये म्हटल्यावर? होय. हां. काय
पाणी कुठं जायचं?
इथं ही पाणी जाते रे इकडनं पाऊस आल्यावर. इथं ही कपडे किती घाण केलाय लाल मातीत खेळून. घसरगुंडी खेळलाय आज हा? एवढं घाण करायचं असतंय? जेवला का नाही आल्यावर? काय खाल्ला?
टाकल आणि शेंगदाणे.
हां. वर होतं कट्ट्यावर खाल्ला घेऊन ना.
हा.
आगाव कुठलं.
ठीक आहे.
एवढं गवताला आणलं काय?
हं.
होय. आता गवत कोण गोळा करत एवढं काढले?
मी.
तू गोळा करतो का? मी गोचड्या ह्यातल्या गोचड्या काढून काढून मला लागलंय हाताला, सगळं रगात आलंय र. हां इथं.
मी करतो.
हां.
मी करतो.
गवत गोळा करतो तिथं हातावर फडकं मग. हां हाय दोन ढीग हाय तर. हां तसं हातात, हां हातावर खाली. हां हां बस बस, टाक आता त्यावर गवत एक एक. अरे बघा, जीव लावला तर लोक सुद्धा कामाला येतोय. विषय फक्त जीव लावण्याचा असतो, ते लेक असो किंवा लोक. तर हाताला जरा कापले म्हटलं लगेच गवत गोळा करून ठेवायला. सगळं गोळा कर नीट. फक्त भेदभाव करायचा नाही, मुलगा काय आणि मुलगी काय. अरे इथं अलीकडे आहे बघ पुढं. हां ती घेऊन ये. ती परत आण, बारकाय मी आणते, राहू दे. हळू घेऊन ये थोडं थोडं, सगळं गाळू नको खाली. चला गवत बक्कळ आहे अजून, त्याला काय एकट्याला होत नाही, पण मदत करू लागायला.